तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वजण? तर मित्रांनो, आपल्याकडे बघा मित्रांनो, छानपैकी पाऊस झालेला तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो किती. तर फ्रेंड्स बघा, मस्त पाऊस आली, अजून सुद्धा पाऊस आली आहे. आभाळ आलेले खूप. बघा मित्रांनो, किती पाणी गळत आहे पत्र्यावरून. हे बघा मित्रांनो, आपण नांगट गिंगट काढलेली आहे, आता पाऊस पडतोय. आणि इकडे बघा रुपालीचं काय चाललं, इकडे चाललं रुपालीचा स्वयंपाक. तर बघा फ्रेंड्स, इकडे चाललं मस्त वातावरण थंड झालेलं आहे. रुपाली चाललं इकडं मस्त गरमपैकी स्वयंपाक करायला लागली. रुपाली काय करायली रुपाली?
वांग्याची वांग्याची भाजी.
हा, वांग्याची भाजी. हे बघा फ्रेंड्स, रुपाली चालली इकडे स्वयंपाक. आता रुपाली वांग्याची भाजी करणार आहे. चपात्या झाल्यात.
हे तुमचा फोन द्या.
तर फ्रेंड्स बघा, हे बघा पाण्याची टाकी आम्हाला मोठी पाणी प्यायला. आता रुपालीने टाकलेली कढई, वांगे गिंगे धुवून घेतलेत. आता रुपाली चालले स्वयंपाक. तर मित्रांनो, आज शनिवार होता, त्यामुळे आज बाजार आणलेला आहे. हे बघा फ्रेंड्स, इकडे बाजार आणला होता, तर आज वांगे आणलेले, त्यामुळे आज रुपाली चाललं वांग्याचा भाजी. तर फ्रेंड्स या जेवायला. आणि हे बघा मित्रांनो, ही आहे माझी मावस बहीण. तर मित्रांनो, ही आलती मागच्या सोमवारी आली, 7 दिवस झाली येऊन. ही बघा कशी लाज होती, कॅमेरा द्यायला लाज होती. तर फ्रेंड्स बघा, मस्तपैकी वातावरण झालेले आहे. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग व्हिडिओ येत आहे. तर मित्रांनो, आपला अजून google adsense pin आलेला नाही. 1 महिना झाला आपल्याकडून, पण अजून सुद्धा google adsense pin आला नाही. फक्त चॅनल monetize झालेली आहे, पण google adsense pin नाही आलेला. तर मित्रांनो, लवकरात लवकर google adsense pin यावं हीच फक्त अपेक्षा आहे आता. आणि बघा मित्रांनो, या दोन सरोवर जे आम्ही इथंच व्हिडिओ काढत असतो जास्त. हे बघा फ्रेंड्स, आता इथं पाऊस आली आहे सध्या. इकडे किती पाऊस आली आहे. बघा, रुपालीची चालली इकडं भाजी. तर रुपालीने वांगे टाकलेली परतायला. तर बघा फ्रेंड्स, हे अशी वांगे मला ठेव बरं का जरशेक, वांगे ठेव मला मला जरशेक.
हा?
तर मित्रांनो, मला खूप मस्त तेलकट वांगे आवडते. तर फ्रेंड्स, तेलातले वांगे.
त्यालातले हॉटेल मसाला वांगे.
तर हे बघा फ्रेंड्स, आमचं किचन कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा फ्रेंड्स, ही कशी हसती.
हसू येतं ते.
तर फ्रेंड्स, खूप जण म्हणतात मोठा व्हिडिओ काढा, मोठा व्हिडिओ काढा.
किचन मध्ये.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय बोलावं हे काही सुचत नाही, त्यामुळे आम्ही 1 ते 2च मिनिटात व्हिडिओ काढत असतो. त्यामुळे मित्रांनो, हळूहळू आपण मोठमोठा व्हिडिओ काढत जाऊ. त्यामुळे चॅनलला जे कोणी नवे असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर फ्रेंड्स, खूप तुमच्याकडे पाऊस पडला का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे तर मित्रांनो खूप दिवसानंतर पाऊस आलेला, त्यामुळे आम्ही खूप. तर फ्रेंड्स, खूप सध्या आभाळ गरजत आहे. आणि मित्रांनो, मस्तपैकी हिचं चाललं इकडं मस्त.
कोण ना
हा ठेव मला जरसे का काय म्हणली?
ते हे होतं परत असं मीठ मीठ चांगलं चांगलं परतून द्यायचं.
हा पर मी टाके त्याच्यात. हा पर
वाटणार नव्हतं वाटलं वाटणार ते वाटण दाखव ना.
तर मित्रांनो, या जेवायला.
ते आई याचं दाखव ना. ते वाटण कुठं?
तर फ्रेंड्स, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तर धन्यवाद.
लोक म्हणतात.